जय महाराष्ट्र पब्लिक, Aditya Wakchaure YouTube channel तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मस्त की आता आवरून झाले, आता जातो. पण हे माझी टिकल्या घेऊन राहिले. मग स्टार्टिंगला मी कट केलं, हे दिसते बघा बघा.
असते आ ओ.
बघा.
असते की.
यांची दिवसाची सुरुवात अशीच होती माझ्यासोबत मस्ती करता करता. का भेटायचं काय माहिती यांना माझ्यासोबत.
आनंद.
हा, लई मन सुटतं.
माझ्या तोंडातून एकदम शब्द चुकीचा निघाला ना, नुसतं लगेच हे करते.
निस्त निस्त लगेच, निस्त लगेच.
खरं सांगू का, मी इतका फास्ट बोलतो ना, यांच्या डोक्याच्या वर जातं. मी काय बोलतो सांग बरं.
काय बोलायचं?
याला ऐकूच येत नाही, समजत नाही.
मला फक्त असा आवाज देत्या वहिनी असं बोलत्या, कळतच नाही.
यांचे कान गेलेले आहे, नुसते फोन.
फक्त वहिनी कळत, वहिनी असं म्हणत्या.
असं नाही बोलत का पब्लिक, हे काय पण मला बोलतं.
गप बसा तुम्ही लय.
याला समजत नाही, मी फास्ट बोलून जातो ना, यांना समजत नाही.
एवढं फास्ट कशी?
तुम्ही त्यांच्या इंट्रो वरून समजून जा.
यांचा ऐका ऐका,
एवढं सांगायची गरज नाही.
हे बघा, जेवढं जबरदस्त जबरदस्त.
बोला वहिनी काय म्हणत्या.
इंट्रो इंट्रो समजून जा बघा.
जे झाली तर आवडले मस्तपैकी. मग वहिनी.
मग काय म्हणता वहिनी? मग काय म्हणता वहिनी?
हा. आणि भाऊजींची, दाजींची.
मग मी बोलू बोलू का मी?
आता मी दाखवतच, आता मी दाखवतच.
आता मी दाखवणारच.
दाजीला मध्ये घेतलं बिनकामी, दाजी काम.
असं मला दिसले.
हा ना.
छी, मी असं काहीच करत नाही बरं का. हे बघा, हे आती झाला, आती आती.
हात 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 कसा करता?
काय केलं?
छी, एवढं घाण हात करते का मी?
तसं काय उभं राहिलं कुठं?
जा.
आता शांत बस.
मी असं करत नाही ना म्हणून मी शांत बसले.
ठीक आहे, ऐका, तुम्ही दाजीला बोलले ना, दाजीला बोलले ना, ही बाई कुठून मध्ये आली?
तेच नाही, यांचं काय मध्ये आलं काय माहिती.
मग मी भाऊजींना बोलू का? तू कशी मध्येच चवचळते मग?
हा बोला, मला काही काही फरक नाही पडत. बोला, काय बोलायचंय बोला, मी तुम्हाला सपोर्ट करते.
बघा भांडण
मी पण बोलू लागते.
यार बेल्ट दे ना तुम्हाला.
भांडण चालू करताय दोघं. तिकडे ठेवले बघ खुर्चीवर.
खुर्चीवर नसन मी अडकवला.
आणि यांचं अजूनच जेवण बनवून झालं नाही बरं का अजून.
तुम्हाला डब्बा झालाय बरं का, सांगतो तुम्हाला.
नाही झाला, 10:30 वाजून गेली, डबा बिबा नाही झाला.
झालाय तुमचा डब्बा.
मी खरं सांगू, आज मी 8चा अलार्म लावला, पण मी 9:30ला उठलो.
तुम्ही रोजच 9:30ला उठते, कळलं ना? आज नाही, आज म्हणू नका. किती खोटं बोलते ना हे.
खरं हो, मी 8चा अलार्म लावतो, पण तो 5-5 मिनिटाचा लावतो. 8:05, 8:10, 8:15 असं करू करू लावतो मी उठायला. उठायला म्हणतो हळूहळू उठू उठू मी 9:30ला उठतो.
7 पासून यांचे अलाराम चालू असतात, पण उठतात 9:30लाच.
बाबू यांचे अलाराम 10 वाजता.
ऐका, माझा तरी अलार्म वाजतो, मी बंद करतो, पण यांचे अलार्म वाजले नाही बंद सुद्धा करत नाही, तरी झोपेला.
बस हा, बस, लय झालं हे,
आमचे अलाराम नाही लावत
यांचे यांचे
लय झालं.
आम्ही, कळलं ना?
यांचे यांचे हे खरं सांगा, इकडं मग इकडं मग गप्पा, यांचा विंचा नसतो, तुमचाच असतो.
माझा नाही लावत मी. माझा नसतो तो, ह्यांचा असतो. माझा नसतो. मी अलाराम नाही लावत. मी टॅलेंटेड बाई आहे, मी सकाळी लवकर उठते.
ए.
कुणी ऐकलं रे?
ऐका, टॅलेंटर बाई कसे माहिती का?
कुणी ऐकलं?
उठल्या उठल्या ना एकमेकीला मेसेज करते, ताई उठल्या का? बर का, उठल्या एकमेकांना मेसेज करते, उठले का?
नाही, आता ते बंद झालं बरं का.
आता मी काय भरपूर काय बोललो असतो पण नको.
उठल्या.
असं नसतं.
हा बा, मिक्सर वाजत आहे बघा.
अहो, मी उठते, हे दाजीला लेट उठत्या, आम्हाला उठवावं लागतं.
माझे
हा, अख्ख्या 2 महिन्यापासून रोज लवकर उठून घरी जाऊ, तिकडे साईडवर जाऊ राहिलो.
पहिल्यांचाच विचार करतो तर यांचं उठणं होत नाही.
हा, आता बोलू नाही मग जाऊ द्या.
आता पण बघा बरं का, आता ती आंघोळ खरं सांगू का, यांनी
मायापाशी बोलायला लय काही आहे.
हे बघा, बोला बोला, धमकी देऊ नका मला, बोला.
आंघोळ केली नाही
बघा.
बघा. त्या हात बघ,
बोला बोला बोला.
त्यांचा हात.
वाव.
मित्रांनो, वहिनीने आंघोळ नाही केली कारण डोक्याला तेल लावले, फक्त तोंड धुतलंय.
हा, मी आंघोळ केली.
नाही, आंघोळ नाही केली ती दिसत.
गप्प बसा खोटे, मी आंघोळ केली.
द्या चला, मला चहा द्या, मला चहा द्या. मी खूप दिवसांचा तुम्हाला Aditya Wakchaure युट्यूब चॅनलवरती दिसलो असेल.
हा, तुम्हाला
हे बघा, ढुंगडे बघा कसे वाढते, बघा बघा.
आणि ही हिरोईन इथं बसली, एक तिकडं कोपऱ्यात झोपले.
तर आता मला नाश्ता करायचा आहे आणि निघायचंय. सिमेंटच्या गोण्या संपल्या होत्या, मी आता फोन करून सांगितले, सिमेंटच्या गोण्या पाठवून राहिले ते. आणि मला इथून व्हाईट सिमेंट घेऊन जायचंय. आणि आता हा
ते हिरोला पण उठव ना, ते हिरोला उठव, संदीप भाऊ शेटला.
व्हाईट सिमेंट कोणतो?
हिरव्या.
हिरोला.
हा तेच ना, हिरोला उठव म्हटलं, हिरोला उठव म्हणे, हिरोला.
हा, कळलं नाही ना तुम्हाला? हिरवा असं कर, झालं झालं, काय कळत तर नाही.
<laughs> नाही बरोबर आहे, बरोबर बोलली भूमी.
हे आती झालं बरं का, आती झालं. मी फास्ट बोलतो समजलं,
हा, काही पण बोलत्या नुसतं वहिनी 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 कळत फक्त, पुढचं काहीच कळत नाही.
कारण की यांचं काल पाणीपुरी घेऊन जाणं झाले म्हणून आता मला हे दनादन बोलणार, कारण यांना पाणीपुरी खायला नेलं तर आता काय माझी इज्जत ठेवणार नाही.
हा काय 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 काय
आता नाही हप्त्याने तर भाऊजी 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 चला.
भाऊजी बस काय यार, असं बोलणार आहे का?
हा, बघा, हा. या असं असं होतं बरं का.
असं मस्करी करते पण
काल मी असंच म्हटलं, ठीक मला नाही जायचं आज, माझा मूड नाही. आयुष्यात कधीच बोलणार नाही तुमच्यासोबत मी. बघा भाऊजी, लास्ट लक्षात ठेवा.
मी नाही बोलले असं बरं का.
ऋतुराज तेच म्हटलं, इथं तोंड कसं काय नाही चाललं.
शुल्का बोलत्या, शुल्का. बघा, तुम्ही बाजू घेतली होती ना, कसे तुमच्याविषयी बोलले.
कसे कसं
बघा तुम्ही माझं घेतली होती तर कशी तुमच्याविषयी बोलले.
हे लय वाकले तुम्ही बरं का.
आणि शेलका माल खायला फक्त मीच नाही, माझा नवरा पण खूप हौशी आहे.
हा, घरात एकच चपाती खातात.
घरात एक चपाती जात नाही, पण बाहेर चार चार रोट्या खात्या.
नवऱ्याला उलट पालट करून टाकलं बघा इथं.
काजू काजू भाजी काय, काजू काजू भाजी.
पा पा नवऱ्याला उलट पालट करून टाकलं.
कसं
काय?
आता इथं समजलं पाहिजे, नवऱ्याला उलट पालट करून टाकलं.
समजलं नाही. हा हा. मंगळसूत्र.
माझा नवरा आहे तिथेच असतो, उलट पलट होणार नाही कधी.
मला वाटतं टी शर्ट उलट.
काय सांगू माझी बरबादी रे,
तू म्हणे अभि ना बीबी.
हे माझी नाही बरबादी काही.
बाई, आई शपथ, हे राम माताजी.
बस बस.
अच्छा.
आतीवर हे बुट्टे हातलेच हे करतो.
बाबू, आई शपथ, आता तर नाही
गुमे एवढी एवढी छाती तुझा.
हा, एकदम ते
झालं.
आता ही कशी, आता हे बोट छोटे कसे करू मी?
डोक्यात पण बसत नाही.
हे मी हेच ना आज उठू दे.
हे म्हणे माझा नवरा. ओ आवाज आहे, आवाज, आवाज द्या, आवाज द्या, आवाज द्या.
अंडर पॅन्ट पळत येईल तो आता सरला आता.
बाथरूम मध्ये.
गाईस, या ठिकाणी खूप मजा केली भरपूर दिवसानंतर.
चहा नाही बनवला वाटतं बघा, चहा बनवणार आहे आता.
चहा बनवलाय.
कुठे मला द्या ना मग लवकर, भूक लागली, जायचंय.
चहा दे तुम्हाला दे.
फक्त चपाती Aditya.
सिमेंटची गोणी द्यायची मला न्यायला.
पटकन द्या, मला पण द्या, त्याला पण द्या. मला पण उशीर झालाय, कारण की मी पण जाम दमलोय.
चला मग मम्मी बाई असं करा.
रडू नाही, डोळ्यात घाण गेली.
गाईस, काय बोलू मी आता, खूप सारं आहे बोलायला.
काय नको बोल. तुला जे आज नाश्ता नाही भेटला ते बोल त्यांना, नाही तर काय.
आपल्या किचनच्या फरशांचं काम चालू झालंय, भरपूर काही कामं चालू झाली, बाथरूमच्या पण फरशांचं काम चालू झाली. व्हिडिओ काढायला टाइम नाही आहे, नाही तर व्हिडिओ काढून दाखवला असतं मी तुम्हाला की काय काय चालू आहे, काय काय नाही चालू आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता माझी डेअरी किती कमी झाली बघा, माझी तब्येत खूप कमी झाली, 5 किलो वजन कमी झालेलं आहे.
हा, हे बघा, हे त्याची तब्येत खूप कमी झाली. संदीप भाऊचं किती झाले?
12 किलो.
मी आहे तसाच, कारण की माझ्या कामावर असतो, खाणं पिणं चालू असतं मस्त की. आणि हे वहिनी तुमचं तर अति वाढलंय, ते दिसतंय, ते समजून येतं.
असू द्या, माझं पोट आहे, कळलं?
मी पोटावरूनच नाही बोललो, मी वजनावर बोललो. पोट तुम्ही आले.
असू द्या, पोट आणि वजन माझं, माझं वजन माझं पोट. ओके, अजून वाढवीन मी, जाडीबाई करेन मी स्वतःला.
ठीक आहे वाढवा, ठीक आहे वाढवा, ते तुम्हाला झेपलं पाहिजे.
अरे चहा द्या ना, चहा रेडी म्हणे.
जाऊ दे मित्रांनो, आता मी जातो, म्हणजे चहा नाश्ता करतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
नाही चहा रेडी.
चला bye.
Bye guys.
Bye.